नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत पुण्यातील एक विलक्षण, प्रेरणादायक आणि जागतिक स्तरावरील वास्तूला, विश्व शांती डोमला. ही जागा केवळ एक इमारत नाही, तर ही आहे शांततेचा, अध्यात्माचा आणि ज्ञानाचा संगम. चला मग आपण सुरुवात करूया आपल्या प्रवासाची विश्वशांतीच्या दिशेने. विश्वशांती डोम हे लोणी काळभोर इथल्या MIT world peace युनिव्हर्सिटीच्या परिसरात वसलेलं आहे. पुणे शहरापासून सुमारे 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही स्वतःची गाडी, ओला, उबेर कॅब किंवा PMT बस सेवा वापरून इथे सहज पोहोचू शकता. जवळचं रेल्वे स्थानक म्हणजे हडपसर किंवा पुणे जंक्शन. गुगल मॅप्सवर world peace dome असं टाकलं की थेट लोकेशन मिळेल. येथील भेट देण्यासाठी लागणारा वेळ आहे सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत. प्रवेश शुल्क भारतीय नागरिकांसाठी 0 ते 4 वर्ष वयोगटासाठी मोफत, 5 ते 12 वर्ष 50 रुपये, 13 वर्षांवरील सर्वांसाठी 100 रुपये आणि परदेशी पर्यटकांसाठी 500 रुपये प्रति व्यक्ती. हे शुल्क पूर्णपणे डोमच्या देखभालीसाठी आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी वापरलं जातं. विश्वशांती डोम ही एक अद्वितीय वास्तू आहे. 160 फूट व्यास असलेली ही गुंबद 24 दगडी खांबांवर उभारलेली असून उंची आहे तब्बल 263 फूट. आत प्रवेश केल्यावर, वर बघितल्यावर जाणवतं जणू आपण कोणत्यातरी दिव्य स्थळी आलो आहोत. डोममध्ये 54 ऐतिहासिक व्यक्तींच्या ब्रॉन्झ मूर्ती आहेत, जसं की संत तुकाराम, ज्ञानेश्वर, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, गौतम बुद्ध, सुभाषचंद्र बोस, अल्बर्ट आईन्स्टाईन, रवींद्रनाथ टागोर आणि बरेचसे अन्य थोर व्यक्तिमत्व. डोमच्या आतमध्ये आहे एक शांतता लाभणारं प्रार्थना सभागृह, जिथे एकाच वेळी 3000हून अधिक लोक ध्यान करू शकतात. डोमच्या दुसऱ्या मजल्यावर आहे एक प्रचंड वर्ल्ड पीस लायब्ररी. इथे विज्ञान, अध्यात्म, तत्वज्ञान यावर आधारित हजारो पुस्तकं ठेवलेली आहेत. याच ठिकाणी तुम्हाला सापडेल एक विशेष ध्यान केंद्र, जे 7 चक्रांवर आधारित ऊर्जा संतुलनासाठी तयार केलं आहे.
डोम परिसरात आहे एक खास जागा, 12 स्तंभांची रचना, ज्यात जगातील 12 प्रमुख धर्मांचा आणि तत्त्वज्ञानांचा समावेश आहे. हिंदू, बौद्ध, जैन, ख्रिश्चन, मुस्लिम, शीख, यहुदी, झेन, ताओ, बहाई इत्यादी. तसेच आहे 108 स्तंभांची परिक्रमावाली, ज्यात मानवी जीवनाच्या विविध अंगांचं, धर्म, कला, संगीत, विज्ञान, संस्कृती यांचं प्रतिकात्मक प्रतिनिधित्व केलं आहे. या डोमचा संपूर्ण उद्देश आहे वसुधैव कुटुंबकम, म्हणजेच संपूर्ण विश्व हेच आपलं कुटुंब आहे. इथे आल्यावर मिळते एक अद्भुत ऊर्जा, शांती, श्रद्धा आणि आत्मिक समाधान. हे केवळ बघण्यासारखं नव्हे, तर अनुभवण्यासारखं ठिकाण आहे. तर मंडळी, असा होता आमचा आजचा प्रवास पुण्याच्या हृदयात वसलेलं, जगभरातून लोकांना आकर्षित करणारं आणि शांतीचा संदेश पसरवणारं world peace dome. जर तुम्ही अजून इथं भेट दिली नसेल तर नक्की वेळ काढा आणि एकदा तरी भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्समध्ये सांगा.